A7 News चॅनलमध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावून पत्रकारांच्या घरांचा प्रश्न मार्गी लावणार: पालकमंत्री नरहरी झिरवळ. हिंगोली येथील पत्रकारांनी वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून शासन व प्रशासनाकडे घरांची मागणी केली आहे. ही मागणी पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व स्तरातून पाठपुरावा करण्यात येईल. तसेच लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक लावून जागेचा आणि घरांचा प्रश्न मार्गी लावला जाईल, अशी ग्वाही अन्न व औषध मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नरहरी झिरवळ यांनी दिली. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी नियोजित पत्रकार वेलफेअर सोसायटीच्या वतीने पत्रकारांना जागा व घरे बांधून देण्यासाठी प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस आमदार तानाजी मुटकळे, आमदार राजू नवघरे, आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड, अतिरिक्त जिल्हाधिकारी मीना, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BD Bangar, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बारहते यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवळ बोलताना पुढे म्हणाले की, सर्व लोकांचे प्रश्न जिव्हाळ्याने मांडणारे पत्रकार आज पहिल्यांदा स्वतःच्या घरांची मागणी शासनाकडे करत आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदारांना व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक मुंबईत लावून म्हाडा व पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सोलापूर, नागपूर तसेच हिंगोलीच्याही पत्रकारांना घरे मिळवून दिले जातील, अशी मी सर्वांना ग्वाही देतो. पुढे पालकमंत्री म्हणाले की, हे घरे बांधण्यासाठी शासकीय जमिनीही उपलब्ध करून दिल्या जाईल. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ जमिनीची निवड करून तसा प्रस्ताव पाठवण्याचे निर्देशही बैठकीत दिले. याप्रसंगी आमदार तानाजी मुटकळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बैठक लावून पत्रकारांच्या घराचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला जाईल असे सांगितले. तर आमदार राजू नवघरे यांनीही पत्रकारांना सर्व स्तरावर सहकार्य केले जाईल असे सांगितले. सुरुवातीला नियोजित पत्रकार वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष कल्याण देशमुख यांनी प्रास्ताविकातून इतर जिल्ह्यात कोणत्या योजनेच्या माध्यमातून पत्रकार यांच्या घराचा प्रश्न मार्गी लावण्यात आला, तसेच हिंगोली शहरात उपलब्ध असलेल्या जागेसंदर्भात सविस्तर मांडणी केली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत किंवा म्हाडा अंतर्गत पत्रकारांना जागा देऊन निवारा द्यावा ही मागणी केली. यासाठी जिल्हा प्रशासनाने जागा देऊन मंत्री महोदय व लोकप्रतिनिधींनी शासनाकडून हिंगोली मुख्यालय व परिसरातील पत्रकारांना घरे द्यावीत ही मागणी सविस्तरपणे केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रद्युम्न गिरीकर यांनी केले, तर शेवटी आभार प्रकाश इंगोले यांनी मानले. पत्रकार वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून पालकमंत्री श्री झिरवळ व जिल्हाधिकारी श्री गुप्ता यांना पत्रकारांना जागा व घरे उपलब्ध करून देण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. बैठकीच्या यशस्वीतेसाठी सुनील पाठक, विजय गुंडेकर, सुधाकर वाडवे, राकेश भट, दिलीप हळदे व पत्रकार बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. या बैठकीस हिंगोली शहरातील विविध वृत्तपत्रांचे तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A7 news चॅनलसाठी Anees Ahmad, Hingoli.